नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. महाराष्ट्राने गेली अडीच वर्ष गद्दार पर्व बघितलेलं आहे. शिवसेनेतलं गद्दार पर्व आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधलं गद्दार पर्व. पण आता गद्दारीसोबत लाचार पर्व सुरू झालेलं दिसतंय. आपल्या दिल्लीतल्या मालकांना, दिल्लीश्वरांना, दिल्लीतल्या हायकमांडला खुश करण्यासाठी लाचारीचे नवे नवे आयाम घेतले जात आहेत. त्यातला ताजा आयाम हा प्रफुल्ल पटेलांनी घेतलेला आहे. मोदी आपला उमेदवारी अर्ज भरायला आपल्या मतदारसंघात म्हणजे वाराणसीमध्ये गेले होते. ते स्वतःबरोबर एन डी एमधल्या महत्त्वाच्या नेत्यांना घेऊन गेले होते. खरं तर असं काय करायची गरज आहे असं मला कळत नाही. याचं कारण जर उमेदवारी अर्ज भरायचा असेल आणि तो वाजत गाजत जरी भरायचा असेल तरी भाजपकडे भरपूर कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. वाराणसीत स्थानिक कार्यकर्ते सुद्धा प्रचंड संख्येने आहेत. पण मोदींना लोकशाहीमध्ये राजेशाहीसारखं वागायला आवडतं. त्यामुळे आपले जे सगळे मांडलिक आहेत, जे छोटे छोटे पक्ष आहेत, त्यांनी स्वतःसोबत घेतले आणि वाराणसी वाराणसीमध्ये अर्ज भरायला ते गेले. या छोट्या पक्षाचे नेते मोदींच्या या कृपेने धन्य झाले. यातल्या प्रत्येक नेत्याने मोदींनी अर्ज भरल्यावर त्यांना काहीतरी भेट दिली. कोणी शेला दिला, कोणी आणखीन काय दिलं. महाराष्ट्रातल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल हेही मोदींसोबत असे होते. त्यांनी मोदींना चक्क शिवे शिवाजी मार्ग महाराजांचा जिरेटोप दिला. जेव्हा हा फोटो प्रसिद्ध झाला, हा व्हिडिओ प्रसिद्ध झाला की प्रफुल्ल पटेल हसत हसत नरेंद्र मोदींच्या डोक्यावर महाराजांचा जिरेटोप घालतायत, तेव्हा एकच खळबळ उडाली. याचं कारण महाराजांचा जिरेटोप ही काही सामान्य वस्तू नाही, ती महाराजच घालू शकतात. शिवाजी महाराजांचा जिरेटोप हा खास आहे. शिवे शिवाजी महाराजांच्या आधी आणि नंतर तो कोणीही वापरलेला नाही, कारण ती शिवाजी महाराजांनी आपल्या कर्तृत्वाने मिळवलेली गोष्ट आहे असं मानलं जातं. शिवाजी महाराजांचा जिरेटोप म्हणजे सामान्य टोपी किंवा पगडी नव्हे हे लक्षात घ्यायला हवं. पण प्रफुल्ल पटेलांच्या ते कशाला लक्षात येतंय? याचं कारण त्यांनी काही इतिहास वगैरे वाचलेला नाही. ते पटेल आहेत, ते व्यापारी आहेत, ते राजकीय नेते असण्यापेक्षा राजकीय दलाल आहेत. दलाल हा शब्द तुम्हाला आवडत नसेल तर इंग्रजीमध्ये फिक्सर हा शब्द आहे. ते फिक्सर आहेत. ते शरद पवारांबरोबर असतानाही फिक्सर होते, अजित पवारांबरोबर असतानाही फिक्सर होते. आणि अशा दलालांना, फिक्सर्सना आपल्या मालकांना खुश कसं करायचं हे कळतं. त्यामुळे प्रफुल्ल पटेल कुणाच्या सल्ल्याने मला माहीत नाही, हा सल्ला त्यांना अजित पवारांनी दिला की सुनील तटकरेंनी दिला, पण हा जिरेटोप घेऊन गेले आणि त्यांनी तो मोदींच्या डोक्यावर ठेवला. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या लाचार पर्वातला हा विक्रम आहे. थेट शिवाजी महाराजांचा अपमान आहे. शिवाजी महाराजांचा जिरेटोप मोदींच्या डोक्यावर ठेवून प्रफुल्ल पटेल काय सांगू इच्छित होते? मोदी हे आधुनिक शिवाजी आहेत? मोदी हे प्रतिशिवाजी आहेत? काय म्हणायचं होतं प्रफुल्ल पटेलांना की मोदींना खुश करण्यासाठी ते असं काहीतरी उपद्व्याप करू इच्छित होते. पण महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली जी स्वाभाविक होती आणि उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, या सर्वांनी या कृत्याचा धिक्कार केला. राजकीय वर्तुळामध्ये, राजकीय पक्षांमध्ये लाचारी असते, पण लाचारी करताना, हुजरेगिरी करताना सुद्धा एक मर्यादा पाळायची असते असं शरद पवार म्हणाले. प्रफुल्ल पटेलांचे कान टोचले त्यांनी. आणि ही मर्यादा म्हणजे आपल्या राष्ट्रीय प्रतीकांचा अपमान होणार नाही हे बघायचं असतं. पण प्रफुल्ल पटेलांना हा इतिहास काही माहीत नसल्यामुळे शिवचरित्र त्यांनी वाचलं असावं असं मला काही वाटत नाही. ऐकून ऐकून जे काही कळलं असेल तेवढंच. त्यामुळे हा चक्क शिवाजी महाराजांचा असामान्य जिरेटोप त्यांनी मोदींच्या डोक्यावर ठेव जे नेऊन ठेवला. यासंबंधी इतिहासकार काय म्हणतात ते आपल्याला बघायला पाहिजे. सुप्रसिद्ध इतिहासकार जयसिंगराव पवार आणि इंद्रजित सावंत यांनी आपलं मत सांगितलंय. ते असं म्हणतात की शिवाजी महाराजांनंतर शिवाजी महाराजांचे जे वारस होते त्यांनी सुद्धा अशा प्रकारचा जिरेटोप वापरला नाही आणि शिवाजी महाराजांचे होळकर वगैरे जे कर्तृत्ववान सर सरदार होते त्यांनी सुद्धा हा जिरेटोप वापरला नाही. त्यांनी सुद्धा सन्मान दिला या जिरेटोपाला, कारण तो शिवाजी महाराजांचा आहे म्हणून. आता तर मोदींनी तो डोक्यावर घालून घेतला. जयसिंगराव पवार म्हणतात काही काळाने ही मंडळी स्वतःचा राज्याभिषेकही करून घेतील. लक्षात घ्या काय म्हणतायत जयसिंगराव पवार. लाचारीची ही हद्द आहे. प्रफुल्ल पटेलांचा निषेध करावा तेवढा थोडाच होईल. त्यांनी शिवाजी महाराजांचा तर अपमान केलेलाच आहे, पण त्यांनी महाराष्ट्र धर्माचा अपमान केलेला आहे. म्हणजे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसला जर थोडी जरी लाज असेल अजित पवारांच्या आणि शिवाजी महाराजांबद्दल आदर, आपुलकी आणि प्रेम असेल तर त्यांनी या प्रफुल्ल पटेलांवर कारवाई करायला हवी. पण प्रफुल्ल पटेलांवर ती कारवाई होणार नाही, कारण प्रफुल्ल पटेल ज्या गोष्टी अजित पवारांना मिळवून देतात त्या इतर कोणीही मिळवून देऊ शकणार नाही. प्रफुल्ल पटेल यांनी ही लाचारी आपल्याला मोदींच्या भावी मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद मिळावं म्हणून केलेली असू शकते, पण शिवाजी महाराजांचा अपमान करून अशा प्रकारची लाचारी करणाऱ्यांना किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी शिवाजी महाराजांना वापरणाऱ्यांना महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. प्रफुल्ल पटेलांनी खुलासा केलेला आहे की आपल्याला शिवाजी महाराजांबद्दल अतीव आदर आहे आणि पुढच्या काळात आपण खबरदारी घेऊ. अरे पण माफी कुठे आहे, दिलगिरी कुठे आहे? तुम्ही जर चुकीची गोष्ट केलीत, शिवाजी महाराजांचा जिरेटोप नेऊन मोदींसारख्या मर्त्य मानवाच्या डोक्यावर ठेवलात आणि मोदींनी ते स्वीकारला. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की नेत्याला सुद्धा भान हवं ना. तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये असं कोणी करेल, शिवाजी महाराजांचा जिरेटोप किंवा एखादी वस्तू एखाद्या नेत्याला देईल तर तो नेता सुद्धा चकित होईल किंवा थांबवेल त्या माणसाला आणि म्हणेल अतिरेक करू नका, ही महाराजांची वस्तू आहे, महाराजांचा जिरेटोप आहे, त्याचा सन्मान राखायला शिका. परंतु मोदी काही असं म्हणाले नाहीत. शिवाजी महाराजांचा जिरेटोप आहे याची मोदींना किंवा आजूबाजूच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना जाणीव होती की नाही माहीत नाही, पण बहुधा जाणीव नसावी. मोदी ठिकठिकाणी जाऊन टोप्या घालून घेतात, टोप्या घालतात लोकांना आणि स्वतःही घालून घेतात. त्यापैकी ही एक भरजरी टोपी आहे असं त्यांना वाटलं असावं दिसतंय. मोदींना अशा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनची खूप हौस आहे. ती हौस त्यांची एन डी एमधल्या मित्रपक्षांनी भागवली, ती त्यांनी भागवून घेतली. पण यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान झाला हे मात्र त्यांच्या आणि प्रफुल्ल पटेलांच्या लक्षात आलं नाही. शिवाजी महाराजांना जो आदर दाखवायला पाहिजे, शिवाजी महाराजांविषयी महाराष्ट्रात जी एक आपुलकीची, प्रेमाची, सन्मानाची भावना आहे, ती भावना संघ परिवाराच्या मनात बहुधा नसतेच. असते की नाही मला माहीत नाही, पण संघ परिवाराच्या मनात ती नसते. संघ परिवाराचा आधीचा जनसंघ आणि आताचा भाजप हा शेटजी भटजींचा पक्ष म्हणून ओळखला जात होता. शेटजी भटजींच्या मनामध्ये शिवाजी महाराजांविषयी जी भावना होती तीच जनसंघाच्या आणि संघ परिवाराच्या मनात होती. संघ परिवाराने शिवाजी महाराजांना प्रातस्मरणीय कधी मानलं नाही आणि मानलं असेल तर ते बाबासाहेब पुरंदरे वगैरे वगैरे व्याख्यात्यांकडून किंवा शिवशाहीरांकडून त्यांचं ब्राह्मणीकरण करून मानलं, हे लक्षात घ्या.
संघ परिवार हेडगेवार, गोळवळकर, देवरस यांना जितका मानतो तेवढा मान तो गांधी, आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले यांना देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. इलाज नाही म्हणून संघ परिवारात यांचं आता स्मरण केलं जातं किंवा त्यांचं वंदन केलं जातं, पण त्यांचे विचार संघ परिवाराने आत्मसात केलेत असं वाटत नाही. त्यामुळे मोदींनी महाराजांचा जिरेटोप स्वीकारला म्हणजे प्रफुल्ल पटेलनी जर नालायकपणा केला, लाचारी केली, पण मोदींनी स्वीकारलं याचं मला आश्चर्य वाटत नाही, कारण शिवाजी महाराजांचं जे मूल्य आहे ते या संपूर्ण संघ परिवाराला कधीही कळलेलं नाही. तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्रामध्ये पूर्वी राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी. या भगतसिंग कोश्यारी यांनी शिवाजी महाराजांचा तर अपमान केलाच होता जाहीर कार्यक्रमामध्ये, पण त्याबरोबर महात्मा फुलेंचा सुद्धा अपमान केला होता. त्याबद्दल महाराष्ट्रात निषेधाचे आवाज उमटले, सर्व थरातून निषेध झाला, तरी सुद्धा कोश्यारींनी राजीनामा दिला नाही. शेवटी विरोधी पक्षांना रस्त्यावर उतरावं लागलं, कोश्यारी हटाव. तेव्हा कोश्यारींचा राजीनामा राष्ट्रपतींनी घेतला आणि कोश्यारी हटवले गेले. पण कोश्यारी असेपर्यंत त्यांनी आपले हे उपद्व्याप चालू ठेवले. जेव्हा मध्यंतरी सावरकरांच्या माफीपत्रावरून वाद निर्माण झाला होता तेव्हाही मी तुम्हाला लक्षात आणून देतो की भाजपच्या एका प्रवक्त्याने सावरकरांच्या माफीपत्राची तुलना शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेल्या पत्राशी केली होती आणि शिवाजी महाराजांचा त्याही वेळी अपमान केला होता, हे लक्षात घ्या. म्हणजे भाजपला, संघ परिवाराला मी जे म्हणतो शिवाजी महाराजांविषयी मुळातच आदर नाहीये तो असा, सावरकरांची माफीपत्र आणि शिवाजी शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेली पत्र सारखी कशी होतात? त्यामध्ये या मंडळींना दोन्ही माफीपत्र आहे असं म्हणायची हिंमत कशी होते? शिवाजी महाराज मुघलांच्या दरबारात गेले आणि तिथे सुद्धा ताठ मानेने उभे राहिले. इथे प्रफुल्ल पटेलांसारखे लाळघोटे लोक मोदींच्या दरबारात जातात आणि शिवाजी महाराजांचा अपमान करतात, महाराष्ट्र धर्मावर सुद्धा कलंक लावतात, हे लक्षात घ्या. माझा मुद्दा असा आहे की मुळात शिवाजी महाराज महाराष्ट्रातल्या अशा प्रतिकांबद्दल, महाराष्ट्राच्या अशा दैवतांबद्दल संघ परिवाराच्या मनामध्ये कोणताही कोणतीही आपुलकी किंवा आदर नाही. दुसरं उदाहरण मी तुम्हाला देतो वाघनखांचं. या वाघनखांचं काय झालं कोणी सांगू शकेल का? मी आज चाळत असतो वेगवेगळे रेफरन्सेस, तेव्हा माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार यांनी जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे चार महिन्यापूर्वी सुधीर मुनगंटीवार यांना असा प्रश्न विचारलेला आहे, अहो तुम्ही ती वाघनखं आणायला लंडनला गेला होतात, मुळामध्ये ती वाघनखं शिवाजी महाराजांची नव्हतीच असं इतिहास तज्ज्ञांचं म्हणणं होतं, ते सोडून द्या, पण हे वाघनखं आणायला लंडनला गेले होते, ती परमनंटली येणार असं आपल्याला सांगितलं होतं, पण ती नंतर तीन महिने तीन वर्षासाठी येणार असा गोळ सगळा झाला. पण ती वाघनखं आहेत कुठे, आली का, आली तर त्याचं काय झालं, असा प्रश्न जानेवारी महिन्यामध्ये विजय वडेट्टीवार यांनी विचारला होता. तेव्हा मुळामध्ये शिवाजी महाराजांचा वापर करून घ्याय द्यायचा घ्यायचा आपल्या नेत्याला, आपल्या नेत्याशी, सर्वोच्च नेत्याची म्हणजे मोदींशी शिवाजी महाराजांची तुलना करायची आणि शिवाजी महाराजांचा अपमान करायचा, असा उद्योग या संघ परिवाराने चालवला आहे. त्यामध्ये आता प्रफुल्ल पटेल जे नव्याने म्हणजे बाडगा जो असतो तो अधिक अधिक कर्मठ असतो असं म्हणतात, अधिक आक्रमक असतो असं म्हणतात, अशी एक जुनी म्हण म्हण आहे, ती प्रफुल्ल पटेलांना लागू होते. त्यांनी थेट झिरोटोपच नेऊन दिला मोदींना शिवाजी महाराजांचा, आणि आपल्याला किमान आता तरी मंत्रिमंडळात घ्या असं मनातल्या मनात ते विनवत असतील. पण मी तुम्हाला सांगतो, गेली अडीच वर्ष म्हणजे ही जी लाचारी आहे प्रफुल्ल पटेलांची लाचारी, ही लाचारी इतकी लांछनास्पद आहे की माझ्या मनात थेट आणीबाणी आली. आणीबाणीमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष देवकांत बारुआ यांनी इंडिया is Indira म्हटलं होतं. प्रफुल्ल पटेल आपल्या कृत्याने मोदी is India, Modi हे शिवाजी महाराजांपेक्षा इतकेच मोठे आहे, मोदी हे महाराष्ट्रापेक्षा मोठे आहेत, मोदी हाच भारत आहेत असंच सांगायचा प्रयत्न करतायत, जे मोदींचे अंधभक्त आपल्याला गेली दहा वर्ष सांगतायत, ते लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये जून दोन हजार बावीस पासून आजपर्यंत जे सुरू झालेलं आहे ते गद्दार पर्व जसं आहे तसंच लाचार पर्व सुद्धा आहे. लाचारीचा असा अध्याय महाराष्ट्राने अलीकडच्या काळात पाहिला नव्हता. आणीबाणीच्या काळात शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी संजय गांधींचे जोडे उचलले असा किस्सा सांगितला जातो. पण हा एक अपवाद सोडला तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही बड्या नेत्याने दिल्लीच्या तख्तापुढे, दिल्लीच्या हायकमांड पुढे अशी लाचारी कधीही पत्करली नव्हती. तुम्ही कोणीही घ्या, यशवंतराव चव्हाण घ्या, शरद पवार घ्या, अगदी बाळासाहेब ठाकरे सुद्धा घ्या, दिल्ली पुढे मान कधीही कोणीही तुकवली नव्हती. ते आता गद्दारांनी केलेले आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल त्याच रांगेत आहे, ते लक्षात घ्या.
म्हणजे यशवंतराव चव्हाण हे दिल्लीला गेले नेहरूंच्या काळामध्ये, नेहरूंच्या काळात मंत्रिमंडळात मंत्री झाले. त्यानंतर इंदिरा गांधींचा काळ आला. इंदिरा गांधींची हुकुमशाही त्यांना मान्य नव्हती. ते इंदिरा गांधींच्या विरोधी गटात होते, त्यामुळे इंदिरा गांधींनी त्यांना अडगळीत टाकलं, त्यांचा अपमान करायचा प्रयत्न केला. पण यशवंतरावांनी कधीही मान तुकवली नाही, कधीही आपली प्रतिष्ठा सोडली नाही. अगदी आणीबाणीच्या काळात सुद्धा यशवंतरावांनी आचारसंहिता आणि प्रतिष्ठा सोडली नाही. शरद पवारांचा किस्सा तर सर्वांनाच माहिती आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान ही त्यांची घोषणा होती. दिल्लीच्या नेतृत्वापुढे, दिल्लीच्या काँग्रेस नेतृत्वापुढे, सोनिया गांधींपुढे आम्ही झुकणार नाही, आमचा स्वाभिमान शाबूत ठेवणार, असंच ते लोकांना सांगत होते. आणि शरद पवारांचं एक आहे, शरद पवार काँग्रेसमध्ये होते आणीबाणीच्या काळात सुद्धा, गृहराज्यमंत्री होते. त्यानंतर इंदिरा गांधींच्या हुकुमशाहीला विरोध म्हणून त्यांनी काँग्रेस सोडली. इंदिरा गांधींनी त्यांना ऑफर दिली होती, तुम्ही काँग्रेसमध्ये या, आपण एकत्र काम करू. शरद पवारांनी ती नाकारली, हे लक्षात घ्या. शरद पवार हे आणीबाणीनंतर काँग्रेसमधून बाहेर पडून पुलोदचे मुख्यमंत्री झाले होते. इंदिरा गांधींची ऑफर सुद्धा त्यांनी नाकारली. इंदिरा गांधींनी पुलोदचं सरकार पाडलं. त्यानंतर शरद पवार विरोधी पक्षात बसले, आपला स्वतःचा समाजवादी काँग्रेस हा पक्ष काढला. पण इंदिरा गांधींपुढे झुकायचा झुकायला त्यांनी पूर्ण नकार दिला. राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्याशीच त्यांचा संवाद सुरू झाला आणि मग ते काँग्रेसमध्ये पुन्हा गेले आणि पुन्हा मुख्यमंत्री झाले, हे लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरे तर दिल्लीला कोणत्याही नेत्याला भेटायला जायचेच नाहीत. एकच दिल्लीत त्यांचा दौरा झाला. त्यानंतर त्यांनी मातोश्री कधी सोडला नाही, मुंबई कधी सोडली नाही. भाजपच्या वाजपेयींपासून अडवाणीपासून सर्व नेत्यांना भेटायचं असेल तर मातोश्रीवर जावं लागायचं. बाळासाहेब ठाकरे सुद्धा दिल्ली पुढे कधी झुकल्याचं दिसलं नाही. पण आत्ता दोन हजार बावीस जूनपासून महाराष्ट्राचे सत्ताधारी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि त्यांचे सर्व सहकारी हे दिल्लीचे गुलाम बनलेले आहेत, दिल्लीचे मांडलिक बनलेले आहेत, हे लक्षात घ्या. दिल्लीनी म्हणजे भारतीय जनता पक्षाने, मोदी शहांनी आणि ते फडणवीसांनी कारस्थान करून उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर दरोडा घातला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांनी दरोडा घातला. दोघांनाही प्रेरणा आणि कुमक ही भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडने पुरवली आहे. त्यामुळे हायकमांडचा ऐकल्याशिवाय आपलं गत्यंतर नाही हे त्यांच्या मनाने घेतलेलं आहे. आणि ते एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असेल पटेल असतील, सातत्याने या हायकमांड समोर झुकलेले असतात. अगदी निवडणुकीच्या काळात बघा, उमेदवार ठरवायच्या वेळी सुद्धा अमित शहानी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना दमात घेतलं. तुम्ही मागाल तेवढ्या जागा तुम्हाला मिळणार नाहीत, इतिहास विसरा. आत्ता फक्त निवडून यायची क्षमता एवढंच लक्षात घेतलं जाईल असं म्हणून अजित पवारांना फक्त चार जागा दिल्या. एकनाथ शिंदेना दहापेक्षा कमी जागा मिळणार होता, पण शेवटी एकनाथ शिंदेनी आग्रह धरून हट्ट करून पंधरा जागा मिळवल्या. पण भारतीय जनता पक्षाने ज्या ठिकाणी भाजप हरण्याची शक्यता आहे अशा जागा त्यांना दिलेल्या आहेत, अन्यथा त्या भाजपनेच घेतल्या असत्या. भाजप अजिबात निवडून येणार नाही अशी खात्री झाल्यावरच त्या जागा मिळ त्यांना दिलेल्या आहेत आणि शिंदेनी त्या स्वीकारलेल्या आहेत. याला लाचारी नाही तर काय म्हणायचं? दर क्षणाला भाजपवाले काँग्रेसवर टीका करत होते, कारण महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांना दिल्लीला धाव घ्यावी लागते प्रत्येक छोट्या प्रश्नासाठी, हायकमांडला भेटावं लागतं, सोनिया गांधींना भेटावं लागतं, राहुल गांधींना भेटावं लागतं. पण आता काय परिस्थिती आहे? किती वेळा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दिल्लीला जात आहेत, अमित शहांची भेट घेण्यासाठी जात आहेत. महाराष्ट्रातला प्रत्येक उमेदवार हा अमित शहानी अगदी ताडून घेतलेला आहे. मोदी या सगळ्या प्रक्रियेत नसतील, पण अमित शहा मोदींना प्रत्येक गोष्टीची माहिती देत असतील याविषयी शंका नाही. पण अमित शहाच्या संमती शहांच्या संमतीशिवाय महाराष्ट्रातला एकही उमेदवार फायनल झालेला नाही हे लक्षात घ्या. अमित शहा बोले आणि एकनाथ शिंदे, अजित पवार डोले आणि त्यांच्या सोबत फडणवीस आहेत, फडणवीसाला ठेवलेलं आहे मुकादम म्हणून, सुपरवायझर म्हणून, ते लक्ष ठेवतायत त्यांच्यावर. अशी अवस्था आहे, अशी ही लाचारीची लाचार लाचारीची अवस्था आहे. म्हणून याला मी गद्दार पर्वाबरोबर लाचार पर्व सुद्धा मी म्हणतोय, हे लक्षात घ्या. मित्र, मला तुम्हाला सांगायचं आहे की या अशा लाचारांना, म्हणजे दिल्लीच्या सत्तेपुढे झुकणाऱ्यांना, महाराष्ट्र धर्म बुडवणाऱ्यांना शिक्षा कोण देणार आहे? त्यांना धडा कोण शिकवणार आहे? लोकशाहीमध्ये हा धडा निवडणुकीच्या माध्यमातूनच लढ शिकवला जाऊ शकतो. त्यामुळे आता जो प्रकार प्रफुल्ल पटेल यांनी केलेला आहे तो अतिरेक झाला असला तरी त्याची सुरुवात ही शिवसेना फुटण्याच्या प्रक्रियेपासून झालेली आहे, हे अजिबात आपण विसरू नका. मुंबईमध्ये या निवडणुकीमध्ये घाटकोपरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना एका गुजराती सोसायटीमध्ये मज्जाव करण्यात आला. त्याआधी मुंबईमध्ये गुजराती सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर नाकारण्यात आलं. काही ठिकाणी गुजराती लोकांची एवढी अरेरावी आहे की तिथे मांसाहार करणाऱ्या इतर भाषिक माणसांना प्रवेश मिळत नाही. आणि गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या सत्तेच्या सत्तेच्या काळामध्ये गुजरात्यांची ही अरेरावी वाढलेली आहे. गेल्या दहा वर्षात तुम्ही बघून घ्या. माझा काय गुजरात्यांविरुद्ध द्वेष नाही. गुजराती मुंबईत गुण्यागोविंदाने नांदलेले इतके वर्ष, पण मोदींच्या सत्तेच्या काळात जणू काय देशात आपलीच सत्ता आली असं या गुजरात्यांना वाटतंय आणि मुंबईवर सुद्धा आपलंच राज्य आलं असं या गुजरात्यांना वाटतंय. त्यामुळे मुंबई जर या अरेरावीपासून वाचवायची असेल तर या लाचारीवर, या अरेरावीवर एकच उपाय आहे, स्वतःची संस्कृती जपणं, महाराष्ट्र धर्माचं रक्षण करणं. आणि ते या निवडणुकीत फक्त मराठी माणसं आणि महाराष्ट्रावर प्रेम असणारी अमराठी माणसं करू शकतात हे लक्षात घ्या. मोदींना चिंता आहे मुंबईची, मोदींना चिंता आहे महाराष्ट्राची, त्यामुळे अठराहून अधिक सभा ते महाराष्ट्रात घेते घेतायत घेतल्या आहेत त्यांनी आत्तापर्यंत. मुंबईत रोड शो करतायत. म्हणजे भाज भाजपने घाटकोपरमध्ये रोड शो केलेला आहे, गुजराती एरियामध्ये रोड शो केला आहे हे लक्षात घ्या. मराठी एरियामध्ये राहून रोड शो केलेला नाहीये, कारण मराठी एरियामध्ये, मराठी भागामध्ये त्या त्या मतदारसंघात, दक्षिण मुंबई असेल, दक्षिण मध्य मुंबई असेल, उत्तर पश्चिम मुंबई असेल, या मतदारसंघामध्ये शिंदेंचे उमेदवार आहेत. मोदी गिरगावात जाऊन रोड शो नाही करणार. मोदी उत्तर पश्चिम मुंबईमध्ये जाऊन त्यांनी रोड शो केलेला नाहीये. भाजपचा उमेदवार जिथे आहे त्या ईशान्य मुंबई मतदारसंघातच त्यांनी रोड शो केले. आता पुढच्या दोन दिवसात काय होतं हे बघा. पण एवढं सगळं महाराष्ट्राला आणि मुंबईला गृहीत धरलंय मोदींनी आणि मोदींमुळेच आपला विजय होणार आहे असं भाजपवाले म्हणतायत. मोदींना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत अशा जाहिराती ते करतायत. मला असं वाटतं ज्यांना महाराष्ट्राची अस्मिता राखायची असेल, महाराष्ट्र धर्म वाचवायचा असेल, त्यांनी या लोकसभा निवडणुकीत मोदींना मतदान करता कामा नये. मोदींचा पराभव महाराष्ट्राची अस्मिता अस्मिता शाबूत ठेवू शकतो, नाहीतर जी लाचारी सुरू झालेली आहे ती दुपटीने वाढेल. आणि एक लक्षात घ्या, लोकसभा निवडणूक ही सेमीफायनल आहे, मी ही फायनल मानत नाही. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही फायनल होणार आहे, महाराष्ट्र धर्म राखण्याची, महाराष्ट्राची अस्मिता वाचवण्याची. आणि त्यामुळे आता तर भाजप आणि महायुतीच्या जागा कमी झाल्याच पाहिजेत, पण विधानसभेमध्ये महायुतीचा पराभव करणं हे अंतिम लक्ष असायला हवं, हे लक्षात घ्या. या लाचारीला तेच उत्तर असू शकतं. प्रफुल्ल पटेल जो प्रकार दाखवत आहेत, प्रफुल्ल पटेल हे प्रतीक आहे, प्रफुल्ल पटेल ही व्यक्ती महत्वाची नाही. म्हणजे सत्तेसाठी, सत्तेचे फायदे मिळवण्यासाठी आम्ही शिवाजी महाराजांना सुद्धा धाब्यावर बसू शकतो, त्यांचा सुद्धा अपमान करू शकतो, हे आपल्याला सांगतायत, हे आपल्याला आव्हान देत आहेत की तुमची हिंमत असेल तर काय करायचं ते करून घ्या.
मतदारांनी, विशेषतः मराठी मतदारांनी, महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या सर्व भाषिक मतदारांनी याचा विचार केला पाहिजे. आणि लोकसभा निवडणुकीतच नाही तर विधानसभा निवडणुकीत सुद्धा यांना धडा शिकवला पाहिजे. आम्ही कोणाचीही मुजोरी सहन करत नाही हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं होतं. त्यानंतर महाराष्ट्राच्या परंपरेत अशा प्रकारच्या मुजोरीला कधीही जागा मिळालेली नाही. महाराष्ट्र कायम स्वातंत्र्याचा उपभोक्ता राहिलेला आहे, स्वातंत्र्याचा आग्रही राहिलेला आहे, लोकशाहीचा आग्रही राहिलेला आहे. ते जर कायम राय राहायचं असेल तर अशा प्रकारच्या सरंजामशाहीला दणका दिला पाहिजे आणि गद्दारी आणि लाचारीला सुद्धा दणका दिला पाहिजे. मित्रो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा त्याच्या आगाऊ सूचना मिळतील. हा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आपल्या मित्रांना सुद्धा सांगा व्हिडिओ व्हायरल करायला. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. महाराष्ट्र धर्माचं रक्षण करायला, मराठी अस्मितेचं रक्षण करायला विसरू नका. Thank you very much.